नमस्कार, मी SR PAWAR आणि माझं यूट्यूब चॅनल आहे बी पॉझिटिव्ह. आपण खरं म्हणजे सगळ्यांनी पॉझिटिव्ह असलं पाहिजे, आपल्या आजूबाजूचं वातावरण हे पॉझिटिव्ह असलं पाहिजे आणि आपण नेहमी पॉझिटिव्ह सकारात्मक विचार केला पाहिजे. आपली विचारधारा ही पॉझिटिव्ह असली पाहिजे आणि घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमधून काहीतरी पॉझिटिव्ह निघतंय का या दृष्टीने आपण विचार केला पाहिजे. या पद्धतीचं माझं चॅनल आणि आजचा विषय जो तुम्ही वाचलेला आहे, त्याचं टायटल वाचलेलं आहे, टायटल वाचून आपण या व्हिडिओवरती आलेला आहात, जो आहे की जितेंद्र आव्हाड हे खरोखर चुकले का, चुकले असतील तर कुठे चुकले आणि ते खरंच चुकलेत का, याविषयी बातमीच्या पलीकडचं एक विश्लेषण करण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न आहे. <clears throat> विनंती आहे की आपण कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता जितेंद्र आव्हाड हे राजकारणी आहेत, गेल्या अनेक वर्षापासून ते राजकारणामध्ये आहेत. त्यांचा पक्षही आपल्याला माहिती आहे, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष, त्याच्यामध्ये ते आमदार आहेत. त्यांचा मतदारसंघ माहीत आहे, मतदारसंघामधले जे <clears throat> मतदाते आहेत त्यांचे काही आंदोलन असतील किंवा त्यांच्यामध्ये मिसळताना आपण जितेंद्र आव्हाडांना अनेक वेळा पाहिलेलं आहे. त्यांचे अनेक व्हिडिओ किंवा अनेक भाषणं स्टेजवरून आपण बघितलेले आहेत. त्यांचे कामं, त्यांचे आंदोलनं, त्यांचं मनोगत, त्यांची विचारधारा या सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. आणि त्यानंतर मग आपण एक निश्चितपणाने विचार करू शकतो की परवा जे आंदोलन झालं आणि त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एक प्रतिमा त्यांच्या हातून फाडण्यात आली आणि त्यांच्या विरोधात एक खूप मोठं आंदोलन करण्याचा प्रयत्न महाराष्ट्रभर झाला, तो आपण सगळ्यांनी बघितला. आता मुद्दा असा आहे की हे जितेंद्र आव्हाड खरोखर चुकले का? आता ती प्रतिमा फाडली म्हणजे चुकलेच, परंतु त्यांनी खरोखर मनातून म्हणजे जाणून बुजून ती प्रतिमा फाडली की अनअवधानाने किंवा काही उत्साहाच्या भरामध्ये तो प्रकार घडला, नेमकं काय होतं याचाही आपण विचार करायला हवा. त्यांनी खरोखर तसं जर केलं असेल तर निश्चितपणाने त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेलाच आहे, तो सिद्धही होईल किंवा काय होईल ते नंतर ते आता कोर्टाच्या हातामध्ये आहे. परंतु मला असं वाटतं की जितेंद्र आव्हाडांची आत्तापर्यंतची जी राजकीय कारकीर्द आहे, त्यांची जी भाषणं आहेत, त्यांचे आंदोलनं आहेत, त्यांचा मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघामध्ये कुठले मतदार राहतात, त्यांचे त्या मतदारसंघात कशा पद्धतीनं काम चालू आहे, या सगळ्याचा विचार करणंही अत्यंत आवश्यक आहे. <clears throat> माझं मत असं आहे किंवा माझं म्हणणं असं आहे किंवा मला असं वाटतं की जितेंद्र आव्हाड हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचं जे तत्त्वज्ञान आहे त्याच्यानुसार चालणारे आहेत का? तर आपण प्रत्येकाने हा प्रश्न जर अंतर्मनाला जर विचारला तर आपल्याला असं निश्चितपणे उत्तर येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या मार्गावरच जितेंद्र आव्हाड चालत आहेत. जितेंद्र आव्हाड यांच्या समर्थनार्थ हा व्हिडिओ आहे म्हणून अगदीच त्यांचा माझा काहीतरी संबंध आहे किंवा काहीतरी कुठल्या तरी विचारधारेला सपोर्ट करायचा आहे अशा पद्धतीनं नाही. पण निश्चितपणे आपण कुणाला सपोर्ट करू शकतो तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण निश्चितपणे सपोर्ट करू शकतो. त्यांचे विचार या संपूर्ण भारत देशातील प्रत्येक नागरिकाला मान्य आहेत. त्यांनी मांडलेलं तत्त्वज्ञान मान्य आहे. त्यांनी जे संविधान आपल्या देशाला दिलेलं आहे त्यांचे फार मोठे उपकार या देशातल्या प्रत्येक नागरिकावरती आहेत. त्यांच्या विचारांना धरून चालणारा एक कार्यकर्ता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझा स्वतःचा बाप मानणारा हे जितेंद्र आव्हाड आहेत. त्यांनी अनेक भाषणातून अनेक वेळा असं जाहीरपणे वक्तव्य केलेलं आहे की आमचा बाप हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे योगदान आहे देशासाठी हे फार मोठं आहे, अशा पद्धतीने त्यांचे वक्तव्य आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती प्रेम करणारी <clears throat> आपण सगळेजण आहोत, परंतु प्रेम करणं वेगळं, भाषण करणं वेगळं, मत मांडणं वेगळं आणि प्रत्यक्ष आपल्या कृतीमधून ते दाखवून देणं वेगळं. मला असं वाटतं की प्रत्यक्ष कृतीमधून दाखवून देणाऱ्यापैकी एक जितेंद्र आव्हाड आहेत. त्यांचं ते त्या पद्धतीचं त्यांचं आंदोलन असतं, त्या पद्धतीनं ते वागतात का तर हो, आपल्याला दिसत आहे. आणि त्याच्याही पलीकडे काही लोक असेही असतात की मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही स्टेजवरून त्यांचं मनोगत सांगता किंवा त्यांचे विचार व्यक्त करता सांगता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार करता, परंतु ते तुम्ही खरोखर मनातूनच करता का याविषयीही कधी कधी प्रश्नचिन्ह पडू शकतो. काही जणांच्या बाबतीत पडलेलाही आहे, आपण ते बघितलेलं आहे, आपण हे सगळं जाणता. <clears throat> प्रत्येक महापुरुषांचे विचार हे चांगलेच असतात, परंतु काही महापुरुषांच्या एखाद दुसऱ्या विचाराला तुम्ही डिफीटही करू शकता. ते स्वातंत्र्य तुम्हाला या देशाच्या संविधानाने दिलेलं आहे. परंतु जितेंद्र आव्हाडांनी आत्तापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुठल्याही एकाही मुद्द्याला कधी विरोध केलेला मी आजपर्यंत बघितलेला नाही. किंवा जी लोक असे आहेत की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला पुढे घेऊन चालतात, त्यांचा जय जयकार करतात आणि त्यांच्या विचारानुसार हा देश चालावा म्हणून प्रयत्न करतात, अशापैकी एक डॉक्टर जितेंद्र आव्हाड आहेत असं म्हटलं तर ते सुद्धा चूक होणार नाही. ते ज्या पक्षात काम करतात त्यांची ही विचारसरणी तशाच पद्धतीची आहे. किंवा आत्तापर्यंत जर जितेंद्र आव्हाडांचं राजकारण, त्यांचे भाषणं हे जर आपण बघितले, नीटनेटके जर बघितले आणि त्यांची बॉडी लँग्वेज असेल, त्यांचं मनोगत असेल, त्यांचं मनोगत व्यक्त करण्याची पद्धत असेल आणि त्यांचं कंटिन्यू कुठल्या तरी एखाद्या विचारधारेला ते घेऊन पुढे आलेले आहेत, मग ती विचारधारा कुठली आहे तर ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. आणि मग मुद्दा असा येतो की मग त्या दिवशी घडलं ते काय घडलं? मान्य आहे कुणीतरी ते त्यांच्या हातात ते पोस्टर दिलं, त्यांनी ते नीट पाहायला हवं होतं, न बघता ते फाडलं गेलं. त्याच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा होती. जे झालं ते चुकीचंच होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा पद्धतीनं फाटायला नको होती. ते अनावधानाने झालं असं त्यांनी मांडलं, त्यांनी सांगितलं अशा पद्धतीनं की ते अनावधानाने झालं, उत्साहाच्या भरात झालं आणि ते मी माफी मागतो वगैरे ह्या गोष्टी सांगितल्या. परंतु त्याच्या पलीकडेही जाऊन ज्या व्यक्तीकडून हे झालं ती व्यक्ती खरं बोलती की खोटं बोलती हेही लोकांच्या लक्षात येतं आलेलं आहे. आता ज्याला आंदोलन करायचं आहे तो तर कुठल्याही मुद्द्याला धरून आंदोलन करू शकतो किंवा मुद्दा पटला तरीही तो त्या विरोधात बोलू शकतो, तो राजकीय भाग झाला. परंतु जनतेला खऱ्या अर्थानं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती प्रेम करतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या अनुयायी आहेत, कुठल्या जातीचे धर्माचे असं म्हणण्यापेक्षा त्यांच्या विचारांचे जे जे अनुयायी आहेत त्यांच्यापर्यंत हा मुद्दा पोहोचलेला आहे की जितेंद्र आव्हाड हे खरं बोलत आहेत आणि त्यांच्याकडून जे झालेलं आहे, घडलेलं आहे ते अनावधानाने घडलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जितेंद्र आव्हाड हे खरोखर जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला पुढे घेऊन जाणारे कोण कोण लोक आहेत त्यांची जर यादी बनवली तर त्यामध्ये जितेंद्र आव्हाड हे नाव 100% आहे. त्यामुळे आपण कुठेतरी या विषयाला विराम द्यावा. जे घडलं ते घडायला नको होतं, परंतु ते अनावधानाने घडलेलं आहे आणि त्यांनी माफी मागितलेली आहे. अशा पद्धतीचं हे विश्लेषण आणि एक वेगळा मुद्दा मी मांडण्याचा प्रयत्न केला. हा मुद्दा खरोखर जर आवडला असेल तर विनंती आहे की आपण माझ्या या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, कमेंट करा आणि आपण जर नवीनच माझ्या चॅनलवरती आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.